ऑर्डर बघा, एकदम नरम सॉफ्ट कपडा
कपडा पण एकदम स्मूथ आहे.
हा,
येणार, नरम कपडा आहे. अखंड 100, 200, 300, 400, 500 एनी टाइम रेडी. फक्त सिलेक्ट करायचे जे तुम्हाला कुठली पाहिजे तुमच्या रेंजच्या हिशोबाने.
बरोबर.
200, 225, 250 रुपयापासून सिंगल कलरचा माल खूप सारा आहे. मग 300वाली बघा, 400वाली बघा, 500वाली बघा, 1000वाली बोला, तुम्हाला 2000वाल्या जरी पाहिजे असतील सिंगल कलरच्या तरी भेटतील आपल्याकडे.
400 वाली बघा तरी भेटतील.
भेटतील.
लव्हेंडर कलर खूप सुंदर, हे बघा अख्खे गट्टेच्या गट्टे.
गठ्ठेच्या गठ्ठे.
ऑरेंज कलर,
ऑरेंज कलर, हे बघा गठ्ठेच्या गठ्ठे.
पूर्ण गट्टेच्या गट्टे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आज आम्ही आलो आहोत, बॅकग्राऊंडवरनं तुम्हाला समजला असेलच, ओल्ड पनवेलमध्ये द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये.
साडी सेंटर.
म्हणजे मान्सून धमाका ऑफर आहे. ऑफर मला तर वाटते 15 ऑगस्टपर्यंत असेल, कारण लास्ट टाइम आलेलो तेव्हा पण ऑफर चालू होती, तेव्हा पण त्यांनी मेन्शन केलेला की 15 ऑगस्टपर्यंत ऑफर आहे.
हा,
सो बघूया आतमध्ये जाऊन आपण पूर्ण डिटेल विचारू कसं काय आहे साड्यांचं आणि कसं नाही. त्याच्या आधी मी तुम्हाला ॲड्रेस सांगतो. आता आपण आलेलो आहोत कंप्लीट छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकाच्या समोरच आहे द्वारकाधीश साडी सेंटर.
साडी सेंटर.
सो चला, नेहमीप्रमाणे शेठ आपली वाटच बघत असतात. सो बघूया शेठ काय बोलतात. नमस्कार शेठ, नेहमीप्रमाणे स्वागतालाच असता.
नमस्कार, Welcome, सुस्वागतम.
कसं चाललंय बाकी?
एकदम मस्त, श्री स्वामी समर्थांच्या कृपेने एकदम सर्व काही छान चाललंय.
आणि चला, इथे समोरच लागलेला आहे सेल डिस्काउंट 50% ऑफ.
50% सेल चालूच आहे, कंटिन्यू झाले 2 महिने, चांगला रिस्पॉन्स आहे कस्टमरचा. आता जे आहे 15 ऑगस्ट पर्यंतचा आपला लास्ट डेडलाईन आहे सेलची, 50 ते 60% डिस्काउंट जो आहे 15 ऑगस्ट पर्यंत आता आहे आपला.
अच्छा, 15 ऑगस्ट पर्यंत.
अच्छा.
तर रक्षाबंधनचा आणि गणपतीचा खूप सारा सिंगल कलरमध्ये आपल्याला सिंगल कलर भरपूर लागतात,
हो.
हा हा हा,
खूप सारा स्टॉक आलेला आहे, भरपूर कस्टमरची खरेदी झालेली आहे. ज्यांचे दिवाळीनंतर लग्न आहेत त्यांची सुद्धा खरेदी झालेली आहे, बस्ते वगैरे झालेले आहेत आपल्याकडे.
काय बोलता?
हो, कंटिन्यू चालूच आहेत. आता जे 15 ऑगस्ट पर्यंतची जे आता हे आपला सेल आता आहे, त्याच्यानंतर मग सेल नसणार आहे.
हा. अच्छा.
तर माझा व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगणार, तुम्ही सुद्धा सांगू शकता का लवकरात लवकर खरेदी करा आणि न्यू फ्रेश स्टॉक भेटेल तुम्हाला सिंगल कलरमध्ये.
अच्छा, लवकरात लवकर खरेदी करा.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला हेच दाखवूया, सिंगल कलरमध्ये पाहिजे तेवढी व्हरायटी दाखवणार.
सिंगल कलर. अच्छा,
चालेल.
चालेल. चला तर मग बघूया आतमध्ये काय नवीन कलेक्शन आहे ते.
या या, सर्वप्रथम तुम्ही बघू शकता आपलं मंदिर
हो,
छत्रपती शिवाजी महाराज के जय.
नेहमीप्रमाणे.
प्रसन्न वाटते इथे बघितल्यावर, असा मन प्रसन्न होऊन जातं.
हा,
स्टार्टिंगलाच तुम्हाला दाखवतो खूप सुंदर अशी व्हरायटी. डेमो रेडीच आहे तुमच्या स्वागतासाठी.
डायरेक्ट डेमोच लावलाय का काय? <laughs>
फक्त आणि फक्त
कलर मस्त आहे हा.
हा.
650 रुपये जोडी, 325 रुपयाला.
अच्छा,
ज्याला कुणाला बस्त्यासाठी पाहिजेत एक कलरमध्ये, रक्षाबंधनला द्यायला पाहिजे बहिणींना, गणपतीसाठी पाहिजेत, खूप सुंदर अशी व्हरायटी, गट्टेच्या गट्टे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व सिंगल कलरच दाखवणार आहे मी.
सर्व
सिंगल कलर.
हो, Total all single कलरच दाखवायचे तुम्हाला.
single, total all. अच्छा,
त्यानंतर बघू शकता इथे डिजिटलमध्ये
हो, लावूनच ठेवलंय का?
लावूनच ठेवलंय डेमो.
Digital print.
एक टाईपमध्ये तुम्हाला पाहिजे तेवढे गट्टेच्या गट्टे सिंगल कलरमध्ये,
हो ना,
हो, सगळे
एनी टाईम
एक कलर मध्ये.
सिंगल आहेत. हा.
डिजिटलमध्ये खूप सारी व्हरायटी आलेली आहे. या
अरे बाबा बाबा,
इकडं आल्यानंतर हे बघा,
कुछ नया.
हे पण सिंगल कलर आहे.
सिंगल कलर, कलर पण मस्त आहे त्यावेळी, नवीन नवीन.
भरपूर सिंगल कलरचा स्टॉक.
सर्व सिंगल कलरमध्ये तुम्हाला टोटल आजच्या व्हिडिओमध्ये आज कुछ तुफानी करते.
आज कुछ तुफानी करते.
<laughs>
सुंदर व्हरायटी, छान व्हरायटी, फक्त आणि फक्त 325 रुपयाला,
याच्यामध्ये 100. अच्छा, 325 रुपयाला.
अच्छा.
325 रुपयाला. खूप सुंदर अशी सिंगल कलरमध्ये बॉर्डर बघू शकता, कपडा पण सुंदर कलर.
लेस वाली आहे.
आणि शेट याच्यामध्ये 100 पीस पाहिजे असले तर
200, 300, 400 जेवढे बोलाल तेवढे भेटतील.
तेवढे जागेवर.
पाहिजेत तेवढे.
रेडी स्टॉक, रेडी स्टॉक भेटणार.
अच्छा.
अच्छा
बघू शकता. आता तुम्हाला गोडाऊनला आपण दुकानाची कमीच दाखवू, डायरेक्ट गोडाऊनमध्ये पाहिजे तेवढे सिंगल कलरचे दाखवू आपण सर्व.
अच्छा, चालेल चालेल.
चालेल.
मग या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण गोडाऊनच
गोडाऊन आणि टोटल सिंगल कलरचा कलेक्शन
हा, सिंगल कलर.
सिंगल कलरचा कलेक्शन.
दाखवायचं, टोटल सिंगल कलरचा कलेक्शन.
चालेल चालेल,
चालेल, चला.
फक्त सिंगलच कलर हो.
इथे बघा, सगळे सिंगल कलर लावले.
हो हो हो.
इथे बघा बाबा, बरेच आहे.
अरे मी काय बोलतो, दुकानातच एवढं सिंगल कलर आहेत, गोडाऊन मध्ये कधी असतील?
हा. गोडाऊनचं काय?
भरपूर आहेत, म्हणजे कलर पण वेगवेगळे आहेत ना. चलो, देरी नहीं करते, सीधे जाते गोडाऊन में.
जो कलर पाहिजे त्याच्यात चला.
बघा ते बघू शकता, सिंगल कलर पूर्ण गट्टेच्या गट्टे.
आता आपण गोडाऊन मध्ये आलो का?
<laughs> आता प्रॉपर गोडाऊन मध्ये आलो.
हा.
3 गोडाऊन आहेत, तुम्हाला 3 तास घालवायला लागतील.
हा.
हो, नको नको.
चालेल. सिंगल कलर मध्ये बघा गट्टेच्या गट्टे, फक्त आणि फक्त 325 रुपयाला,
हो.
325 रुपये.
325 रुपयाला. बॉर्डर बघा, एकदम नरम सॉफ्ट कपडा
कपडा पण एकदम स्मूथ आहे.
हा,
येणार, नरम कपडा आहे अखंड. 100, 200, 300, 400, 500 एनी टाइम रेडी.
1000, 2000 जेवढे पाहिजेत तेवढे.
समोर पीस तुमच्या रेडीच आहेत माझे,
जेवढे पाहिजे तेवढे.
हो, ते
बघू
हो हो, हे
बघा
शकता.
काय, हे पूर्ण टोटल
दिसतात ना.
हे तर पूर्ण रॅक अखंड भरलेलेच आहेत, डबलचे रॅक आहे, त्याच्या पाठीमागे पण माल आहे.
भरलेलेच आहेत. हो,
चला याच्या पुढे नेक्स्ट तुम्हाला इकडे
डेमो.
बघा सिंगल कलर बघू शकता रॅक मध्ये,
सिंगल कलर. सगळे सिंगल कलर
कुठला colour पाहिजे बोला.
single colour, orange colour, red, orange, आकाशी कलर,
Red, orange, maroon, मोरपिशी, आकाशी,
next coffee colour,
पाहिजे तो.
coffee colour.
ते
वाव,
इकडे
हे बघा, समोर बघा वरती coffee colour, maroon colour,
coffee colour, maroon colour. Sheth godown बघून बोबरे हो.
तुमची
हे बघा येलो कलर, single colour,
हो, एक झाले. हा, yellow colour, single.
Single झाले.
हा लव्हेंडर कलर, सिंगल कलर,
म्हणजे यावेळी आपण फक्त एकाच कलर मध्ये साड्या बघणार आहोत, सिंगल कलर.
single colour. कारण काय आता रक्षाबंधनला बहिणींना द्यायला, शिवाय ग्रुपमध्ये कुणाला पाहिजे, ज्याला कुणाला रिसेलसाठी, व्यवसायासाठी, विकासासाठी पाहिजे, त्याच्याकडे ऑर्डर असतील तर इथे तिथे कुठे जाऊ नका.
बरोबर.
पनवेलला इथे द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये या.
पनवेलला या.
एनी टाइम रेडी व्हरायटी भेटेल तुम्हाला सिंगल कलरमध्ये. गणपतीला आता माझ्या एवढ्या ऑर्डर चालू आहेत, 80 piece, 150 piece, 300 piece, 200 piece, any time continue
काय बोलता?
हा, सेल आहे ना, त्याच्यामुळे ते
हा हा,
continue.
आधीच शॉपिंग करून घेतात.
आधीच बुकिंग करून ठेवतात.
आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे रेडी माल,
रेडी माल. हे काय रेडी माल.
रेडी मालमध्ये हे बघा तुमच्या
रेडी.
आज जरी कस्टमर आला 100 साड्या पाहिजेत, रेडी आहेत जागेवर.
समोरच आहे. हे बघा, त्यानंतर तुम्हाला जर व्हाईटचा स्टॉक पाहिजे असेल, हे बघा
अच्छा, व्हाईटचा स्टॉक आलेला आहे.
श्रावण चालू होईल ना आता.
हो
आषाढ महिन्यामध्ये तर एवढे विकले असतील का हिशोबच नाही वारीसाठी वगैरे.
हो, वारीसाठी ना.
श्रावण महिन्यासाठी तुम्हाला पाहिजे असतील बघा, खूप व्हरायटी आहेत सिंगल कलरमध्ये.
आणि आता श्रावण मध्ये पण पूर्ण व्हाईट कलेक्शन टाकलेलं आहे. खूप व्हरायटी.
त्यानंतर तुमच्या समोरच हे बघा सिंगलचे गट्टे
हा,
फक्त 250 रुपये, 250 रुपये.
हे 250 रुपये का?
अच्छा.
हे बघा 250 रुपये.
हो, कपडा पण आहे तसं.
अच्छा, हाय हाय, हे
सुंदर, इस्त्रीची गरज नाही, काय नाही, काय नाही, खराब नाही होणार, काहीच नाही. हे बघा एनी टाइम रेडी माल,
एनी टाइम रेडी. आणि आपण आलोत मॉर्निंगला, सकाळच्या 11 वाजले असेल. दुकानात पण तेवढीच गर्दी होती आणि इथे गोडाऊन मध्ये पण
गोडाऊन
गोडाऊनला पण.
तेवढीच गर्दी आहे.
मध्ये पण करा. यानंतर तुम्हाला नेक्स्ट व्हरायटी दाखवतो अजून वेगळी,
हो, चालेल.
Pro level,
pro level, मग प्रो प्लस.
Pro plus.
<laughs>
चालेल.
हे बघा बघू शकता सिंगल कलर मध्ये डोला सिल्क. हे बघा डोला सिल्क,
डोला सिल्क का?
डोला रे डोला रे
इथे पसारा बघू शकता, म्हणजे उचलायला टाइम नाही, म्हणजे कस्टमर
हो, डोंगर,
पसारा.
इथे येतात ना सिंगल कलरचे सॅम्पल बघतात सर्व, खूप सारे सॅम्पल आहेत, पाहिजे तेवढे.
साड्यांचा डोंगर. बरोबर. आणि टाकून जातात.
त्यानंतर तुम्हाला आता दाखवतो डिजिटल मध्ये खूप सुंदर अशी व्हरायटी. हे बघा छान व्हरायटी, सिंगल कलर पाहिजेत, डिजिटल डोला, मोठी बॉर्डर येणार, ब्रॉड बॉर्डर. हा
हा,
ब्रॉड. हा, हे काय डेमो आहे.
हे बघा,
डेमो रेडी आहे.
हे बघा जरीची बॉर्डर, मटेरियल एकदम सॉफ्ट, सुपर.
हो, कपडा भारी आहे.
सिंगल कलर मध्ये बघा खूप सारा स्टॉक आहे.
हो,
हो,
हे बघा लव्हेंडर कलर मध्ये बघा, डिझाईन पण आहेत, कलर पण भेटतील, पिंक कलर आहे, लव्हेंडर आहे, हा बघा पिस्ता कलर सुंदर आहे.
साडी पाहिजे तशी बसते अंगावर, किती लांब.
हा,
त्यानंतर खूप सारे डिझाईन्स आहेत. आता तुम्ही बघू शकता व्हाईट कलर, व्हाईटवर ग्रे प्रिंट येईल. हे बघा सिंगल कलर, हे बघा, सिंगल कलर व्हाईटमध्ये बॉर्डर बघू शकता, सुंदर आहे, एकदम सॉफ्ट कपडा, डिजिटल ग्रे कलरची, हा ग्रे कलरचे फ्लॉवर्स येतील, प्रिंट आहे.
डिजिटल ना?
याच्यामध्ये दुसरे कलर्स पण आहेत, शिवाय वेगवेगळे डिझाईन आहेत. हे बघा, खूप सुंदर सुंदर डिझाईन आलेत,
हा, डिजिटल प्रिंट मध्ये. हा,
हो हो, डिझाईन
भरपूर
भारी वाटते बघा
ना.
डिझाईन आलेत.
ती.
हा,
मस्त वाटली.
हे बघा, मटेरियल बघणार तर खुश होणार.
खुश होणार.
कपडाच भारी आहे.
इटालियन सिल्क,
हा, पाहिजे तशी साडी बसते ना अंगावर.
इटालियन का?
भरपूर साऱ्या कलर डिझाईन्स आलेत.
हा,
हे बघा, हा डेमो बघा, इकडे
हा डेमो बघा,
भारी वाटते.
बघा, हे बघा, सिंगल कलर पाहिजे तेवढे, एनी टाइम ऑर्डर द्यायची सुद्धा गरज नाही.
हा डेमो आहे आणि ही साडी आहे सिंगल कलर,
Ready to
गरज नाही. wow, या कुठला कुठला का नाव काय
मस्त आहे.
digital silk,
बोला? digital Silk.
Digital silk.
digital silk, एकदम सॉफ्ट कपडा.
भारी वाटतंय ना. तिथे बघा घडीवर.
तुम्ही पर्समध्ये पण ठेवाले साडी, तुमच्या पर्समध्ये
अरे बाबा,
खरोखर.
फिरायला फिरायला जायला भारी आहे साड्या.
राहील साडी,
हा.
पर्समध्ये पण राहील. याच्यामध्ये सुद्धा हे बघा, कलर डिझाईन भरपूर, ऑप्शन भरपूर आहेत,
हा,
हा,
खूप सारे कलर ऑप्शन आहेत, खूप सारे डिझाईन आहेत. हे बघा, भरपूर कलर डिझाईन आहेत
भरपूर भरपूर.
मस्त आल्यात साड्या, भारी आहेत.
हा, यावेळी नवीन नवीन कलेक्शन आहे, रेडी माल आहे, कलेक्शन भारी आहे पण यावेळी.
आणि रेडी रेडी माल. याशिवाय कॉटन मध्ये बघायचे असेल तर हे बघा, कॉटन मध्ये पण आहे, खूप सारे डिझाईन्स आहेत. या तुम्हाला चालता फिरता दाखवतो, या.
हा, या कॉटन मध्ये.
हे बघा,
बापा बाबा,
हे बघा, सर्व टोटल सिंगल,
सर्व सिंगल ना.
टोटल
होय, हे बघ कसलं
हे बघ कसलं
सर्व सिंगल.
दिसताय.
दिसतात.
याचा सुद्धा तुम्हाला डेमो दाखवतो, जे डेमो रेडीच होतोय आपला.
हा हा, चालेल चालेल.
हो,
बघा ते सिंगलचा खजाना, डोला सिल्क,
हम्म.
ही डोला सिल्क का?
पीच कलर sari, peach colour, अबोली.
कुठला colour? Peach colour, अबोली.
हे बघा सिंगल मध्ये, याच्या
ते सिंगल कलर आहेत ना त्याचे
हे सिंगल कलर.
पाठीमागे पण येतात.
हो,
अच्छा, हा ते काय त्याच्या पाठीमागे पण.
हा 500 पीस बोला, देतो तुम्हाला.
डबल येईल.
हा,
आकाशी कलर बघा, खाली पिस्ता कलर, त्याच्या खाली pink colour, any time ready.
Any time ready.
हो ना, भारी साड्या आहेत.
आता हे बघा, ही सुद्धा खूप सुंदर साडी आहे, झिगझॅग डिझाईन.
झिगझॅग काय?
हा झिगझॅग.
झिगझॅग.
आता याच्यामध्ये हा बघा लाईट, हा पण अबोली कलर,
झिगझॅग डिझाईन. हा, अबोली कलर,
आणि त्याच्यावर पण आहे.
त्याच्यानंतर तो आकाशी कलर, ग्रे कलर, हा mustard colour,
आकाशी कलर, mustard
single colour मध्ये खूप साऱ्या डिझाईन पाहिजे तेवढ्या व्हरायटी.
पाहिजे तेवढ्या.
आता बघा, ही तुम्हाला फॅन्सी मध्ये दाखवतो, जरी बॉर्डर, बांधणी डिझाईन,
येस,
हा,
बांधणी.
बांधणी डिझाईन मध्ये हा बघा, ब्लू कलर, राणी कलर,
हा, ब्लू कलर. वाव, भारी वाटतंय.
भारी वाटतंय ना.
लेरिया डिझाईन, दोन डिझाईन येतील, लेरिया डिझाईन आहे, बांधणी डिझाईन आहे. हे बघा, सिंगल कलर, मोरपीस कलर आहे, हा ब्लू कलर आहे आणि राणी कलर आहे. याच्यामध्ये सुद्धा पाठीमागे पण माल येईल, पाहिजे तेवढे तुम्ही बोला.
माल येईल,
आता 200 पीस, 300 पीस, 400 पीस एनी टाइम रेडी.
लगेच देऊन टाकतो.
हो.
तुम्हाला ऑर्डर द्यायची गरज नाही, शिवाय कुठे जायची गरज नाही. एनी टाइम इथे एका छताखाली पाहिजे तेवढा माल भेटेल.
स्क्रीनवर नंबर भाऊंनी माझा दिलेलाच आहे, कॉन्टॅक्ट करा, ॲड्रेस मागवा, ॲड्रेस पण आहे त्याच्यावर.
दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा
ऍड्रेस पण दिलाय.
डायरेक्ट तुम्ही इकडे या, तुम्हाला एनी टाइम रेडी माल भेटेल.
आणि नक्की विजिट करा.
फक्त सिलेक्ट करायचे जे तुम्हाला कुठली पाहिजे तुमच्या रेंजच्या हिशोबाने.
बरोबर.
200, 225, 250 रुपयापासून सिंगल कलरचा माल खूप सारा आहे. मग 300वाली बघा, 400वाली बघा, 500वाली बघा, 1000वाली बोला, तुम्हाला 2000वाल्या जरी पाहिजे असतील सिंगल कलरच्या तरी भेटतील आपल्याकडे,
400 वाली बघा तरी भेटतील.
भेटतील का?
तरी पण भेटतील. फॅन्सीमध्ये पण भेटेल, काठपदरमध्ये पण भेटेल. एनी टाइम पाहिजे तेवढं खूप सारा स्टॉक आहे, भरपूर स्टॉक आहे. याच्यानंतर तुम्हाला अजून खूप साऱ्या व्हरायटी दाखवणार आहे.
चालेल, बघूया आज वाटच लावून टाकू काय
वाट म्हणजे काय आता मी बोलू तुम्हाला, म्हणजे त्याला शब्दच नाही.
शब्दात नाही.
कमीत कमी 2000 पीस आलेले आहेत, 2000 पीस.
किती?
बाबा.
2000.
व्हरायटी एवढी सुंदर आहे, एकदम सॉफ्ट कपडा, नरम, सॅटिनची बॉर्डर येणार, कॅटलॉग पीस,
हा, तो कपडा ते असं हे होते त्याच्यावरूनच समजते.
हा
सुपर डुपर. डेलीचे डेली एवढी पीस विकतो मी, रोज ऑर्डर असतात, डेली ऑर्डर असतात.
रोज का?
बघा कपडा, हा खूपच सुंदर अशी
हो.
हा
डिजिटल प्रिंट, ही व्हाईट बॉर्डर आहे ना सॅटिनची, गोंडा येईल कपडा तर बघायची गरजच नाही.
नाही नाही, खरोखर.
हा दुसरा कलर, तो पिंक कलर, हा light orange colour, total English colour आहेत.
मस्त वाटतात नाही,
आणि अजून
वाव, मस्त वाटतंय.
साडी भारी.
दुसरे 3 कलर आहेत,
नाही, नवीन नवीनच पॅटर्न आहेत यावेळी.
दुसरे 3 कलर हे बघा.
अच्छा, हे बघा
डेमोवर. <laughs> सुंदर वाटते साडी.
आणि यांच्या पाठीमागे जे बघा सर्व पाऊच लावलेले आहेत,
पाऊच लावलेले आहेत.
अच्छा, या
हे 1 2
या
साड्यांचे आहेत का?
3 3 डेमो आहेत आणि यांचा खजाना इकडं आहे.
साड्यांचेच पाऊच. 2000 पीस आता आलेले आहेत, तुम्हाला पाहिजे तेवढे भेटतील. याचे ऑलरेडी 10,000 पीसची बुकिंग आहे.
काय बोलता?
हो,
अच्छा.
10,000 ऑलरेडी 10,000 बुक झालेत.
10,000 पीस. हे बघा,
बुक झाले.
लवकर बुक करा.
हो.
खूप सुंदर साड्या आहेत. त्यानंतर आता हे बघा, इकडे या, सिंगल फक्त 250 रुपयाला.
250
हा.
Yellow colour, pink colour, parrot colour, हे बघा वेटलेस साड्या, हे बघा
या वेटलेस साड्या ना?
वेटलेस. तुमचा समुद्र संपाचा कधी
पाहिजे तेवढ्या. इथे पण आहे, इकडे तुमच्या पाठीमागे पण आहे. हे बघा सिंगल,
हा, सिंगल कलर.
या बघू शकता.
शेठ? तुमचा यो समुद्र संपाचा कधी?
नाही नाही, संपणार नाही. 3 आहेत असे,
संपणार नाही तो.
3 आहेत का?
3 आहेत. हे बघा पिंक कलर, हे बघा orange colour, English colour, हे बघा,
Orange, pink, English colour, full stock, full म्हणजे फुल स्टॉक आहे.
हा. फुल स्टॉक.
हे बघा इकडे फिरवा, हे बघा,
म्हणजे यावेळी तुम्हाला बोलायला जागाच नाही भेटणार का शेठ हा कलर अवेलेबल नाही तुमच्याकडं,
हे बघा.
हा, एक्झॅक्टली बरोबर.
ऑर्डर देऊच नका, रेडी तुम्हाला भेटेल माल. या खरेदी करा, या आणि खरेदी करा, पाहिजे तेवढा रेडी स्टॉक.
या आणि घेऊन जा. हा
खूप लांबून लांबून कस्टमर येतात, वसई, विरार, पालघर, वाडा, बोईसर, कल्याण, भिवंडी, ठाणा, तर डोंबिवली विचारूच नका, खूप सारे कस्टमर आहेत. याशिवाय नवी मुंबई, मुंबई, मीरा भाईंदर, बोरिवली, दहिसर, अंधेरी वगैरे भरपूर सारे कस्टमर येतात आणि मोठे मोठे बस्ते झालेत त्यांचे आपल्याकडे.
हम्म. अच्छा.
अच्छा, हा हा.
म्हणजे ते असे बोलतात का आम्हाला, आम्ही भरपूर फिरलो पण अशी व्हरायटी कुठं नाही मिळाली.
कुठे नाही मिळाल.
नाही, रेडी स्टॉक भेटतो ना.
रेडी स्टॉक शिवाय होलसेल रेटमध्ये,
हा. होलसेल रेट.
होलसेल रेट.
नुसतं आपण बोलतो तसं देत नाही, होलसेल रेट देतो.
बरोबर.
बरोबर.
खूप साऱ्या व्हरायटी आहेत, भरपूर व्हरायटी आहेत. त्यानंतर आता एक दाखवणार आहे तुम्हाला नवीन सध्या ट्रेंडिंगमध्ये चाललेली आहे, हँड प्रिंट, ब्रश प्रिंटमध्ये पेंटिंग केलेली डिझाईन आहे.
अच्छा, हँडची हँड प्रिंट.
खूप सुंदर अशा डिझाईन आहेत,
चला बघूया.
ओके, तिथं आम्हाला पण बघायला आवडेल.
ते दाखवतो तुम्हाला.
बघायची हा.
सुपर डिझाईन आहे बघा, ब्रश प्रिंटमध्ये हँड प्रिंट, खूप सुंदर असं एकदम
हा.
हा, जो आताच तुम्ही बोललात ट्रेंड,
लाईट वेट, वजनच नाही कपड्याला, कपड्याला वजनच नाहीये,
बोललात ते ना. हा. वजनच नाही,
वजन.
बिलकुल वजन नाही.
एकदम हलका फुलका आहे.
अरे
कलर बघा, 100 ग्राम कुठे 50 ग्राम पण नाही वजन येणार.
100 ग्रॅम पण नाही.
हे जबरदस्त व्हरायटी आहे.
आणि प्रिंट.
ह्याच साड्या ना त्या ज्या तुम्ही बोललेला ट्रेंड,
हो, ब्रश प्रिंट, हँड प्रिंट. हे बघा, हे बघा, फक्त 500 रुपयाला,
प्रिंटचा हल्ली ट्रेंडच चाललाय. हो.
काय बोलता?
फक्त आणि फक्त 500 रुपये.
500 रुपये.
सुपर.
भारी.
हे बघा, हे गट्टे बघा,
ए ती इथे जाम एकदा सोडती डायरेक्ट नाही पडत बघ,
हे बघा, हे बघा,
एवढी हलकी आहे साडी.
हे बघा, हे बघा, हे बघा,
हा. हॅलो.
बाबा
गट्टेच्या गट्टे, खूपच सुंदर व्हरायटी. मरून कलर, कलर भरपूर आहेत, पाहिजे तेवढा माल भेटेल.
कलर्स खूप आहेत.
या पनवेलला एकदा द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये हे बघा विजिट करा. हे बघा, हँड प्रिंट.
ह्या साडीचा डेमो, हँड प्रिंट ना टोटल
हो, शिवाय तुम्हाला आपल्या नेहमीप्रमाणे डेमो सुद्धा दिसतील का साडी वाटते कशी,
डेमो आहेत. वाटते कशी आहे बघ समोरच
कसली बसली अंगावर पण छान वाटते.
सुपर डुप्पर एकदम जबरदस्त ट्रेंडिंग मध्ये आणि कपडा एकदम लाईट वेट.
कलर
Light weight.
हे बघा, एकदम लाईट वेट कपडा, वजनच नाहीये, बिलकुल वजन नाही येणार, पाहिजे तेवढे गट्टे भेटतील.
मी तेच बोलली ना, 100 ग्रॅम पण नाही, काहीच नाही ते.
हे बघा, याशिवाय त्या बाजूला सुद्धा यातला माल आहे, तुम्ही जेवढे बोलाल ना तेवढे पीस भेटतील तुम्हाला.
अच्छा.
खूप सुंदर व्हरायटी आहे.
नाही खरंच भारी आहे.
ह्या प्रकारच्या व्हरायटी तुम्हाला
भारी वाटतं.
500 रुपयात तर अजून भारी.
दुसरीकडे कुठेच मिळणार नाही सध्या न्यू ट्रेंडिंगला, फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर.
हो,
साडी सेंटर.
लवकरात लवकर विजिट करा. शिवाय हे एक सांगायचं आहे की आता आपला जो सेल आहे, डिस्काउंट आहे, तो 15 ऑगस्टपर्यंत आहे.
हा.
15 ऑगस्ट पर्यंत आहे. हा, आज 1 तारीख आहे,
15 दिवस राहिलेले, आज 1 तारीख आहे, त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे या, विजिट करा. विजिट केल्यानंतर तुम्हाला साड्या घ्यायच्या नसतील तरी सुद्धा तुम्ही घेऊन जाणार, एवढी गॅरंटी आमची, 100% तुम्ही साड्या घेऊन जाणार.
घेऊन जा.
रक्षाबंधनला, गणपतीला कुणाची खरेदी करायची असेल, एक कलरच्या साड्यांचा खजाना आहे पूर्ण.
खजानाच आहे,
खरं.
आणि असं फक्त एक दोन व्हरायटी दाखवून आपण बोलत नाही, स्पष्ट तुमच्या समोर आहे सर्व.
बोलत नाही बरोबर.
यानंतर नेक्स्ट व्हरायटी दाखवतो तुम्हाला, खूप सुंदर सुंदर व्हरायटी. तर आता बघा तुम्ही, खूप सुंदर अशी व्हरायटी आकाशी कलरमध्ये, बांधणी डिझाईन, सुंदर व्हरायटी, सिंगल कलरमध्ये अख्ख्या गट्टेचे गट्टे.
सिंगल कलर आहेत ते समोरच. हा.
ही बघा, ही लव्हेंडर कलर खूप सुंदर. हे बघा, अख्खे गट्टेच्या गट्टे,
गठ्ठेच्या गठ्ठे, ऑरेंज कलर, हे बघा गठ्ठेच्या गठ्ठे.
ऑरेंज कलर, पूर्ण गट्टेच्या गट्टे.
इथे तुम्ही बघू शकता ग्रे कलर पूर्ण.
ग्रे कलर पूर्ण गठ्ठेच्या गठ्ठे.
हे बघा, सिंगल मध्ये रक्षाबंधन, गणपती, नवरात्री जेवढा पाहिजे तेवढा तुम्हाला माल एनी टाइम रेडी भेटेल.
खरोखर साड्या.
रेडी भेटेल.
लोकांच्या दिवाळीच्या खरेदी ज्या आहेत ना त्या सुद्धा चालू झालेल्या, भाऊबीजेच्या खरेदी
ऑफर आहे बोलल्यावर सगळी येतेच.
आणि
15 ऑगस्ट पर्यंत आता ऑफर आपली चालू आहे,
हा
चालू आहे.
बरोबर आहे. त्यानंतर मग डिस्काउंट नसणार आहे, ठराविक व्हरायटीवर आपण डिस्काउंट देऊ.
हा हा.
खालचा बघला तो एक गोडाऊन आणि हा दुसरा गोडाऊन.
दुसरा गोडाऊन, याच्यामध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहे, त्या तुम्हाला दाखवतोच.
हा,
आणि तुम्ही बघा, कंटिन्यू व्हिडिओला बघत राहा आपल्या. शिवाय तुमचे जे नातेवाईक आहेत, तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपला शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत आपली व्हरायटी पोहोचेल.
त्यांना पण शेअर करा. पोहोचेल.
वळूया दुसऱ्या व्हरायटीकडे, त्या सुद्धा दाखवतो. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत आपल्याकडे. तर बघू शकता डोला,
डोला
डोला.
सुंदर व्हरायटी, डिझाईन बघू शकता, सिंगल कलर, गट्टेच्या गट्टे अख्खी थप्पी
कलर पण लगेच साईडला.
गठ्ठेच्या गठ्ठे थप्पी, वाईन कलर.
लावलेली आहे. हा बघा वाईन कलर, इथे बॅक साईडला त्याची अख्खी थप्पी लावलेली आहे.
हा.
याशिवाय स्टॉकमध्ये सुद्धा आहे, इथे थप्पी लावलेली आहे. हा बघा कॉफी कलर, खूप सुंदर कलर, याचे सुद्धा गट्टेच्या गट्टे अख्खे 100, 200, 400, 500, 1000 पीस जेवढे पाहिजे तेवढे तुम्हाला एनी टाइम रेडी भेटतील.
अच्छा.
व्हरायटी बघा, सुंदर व्हरायटी आहे, खूप साऱ्या व्हरायटी आहेत, भरपूर व्हरायटी आहेत. याशिवाय तुम्हाला दाखवणार आहे आता हे बघा, हे सुद्धा खूप सुंदर अशी व्हरायटी आहे सिंगल कलरमध्ये, याचा सुद्धा तुम्हाला डेमो दाखवतो. छान व्हरायटी आहे, फक्त आणि फक्त 250 रुपये.
250 रुपये.
250, वेटलेस, एकदम सॉफ्ट कपडा येईल.
हो. याचे पण घडी करून.
250 रुपयाला आहे बघा, सुंदर व्हरायटी आहे बघा, गट्टे बघा, पाहिजे तेवढी व्हरायटी आहे.
चालेल.
एनी टाइम तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे भेटतील. फक्त तुम्ही द्वारकाधीश साडी सेंटर पनवेलला, छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपलं दुकान समोरच, मोठ्याच्या मोठं असं होलसेल दुकान आहे, भव्य दिव्य असं.
चौकाच्या समोरच.
खूप साऱ्या व्हरायटी आहेत, नावातच सगळं काही आहे.
नाव बघूनच समजेल
द्वारकाधीश,
<laughs>
द्वारकाधीश हा श्रीकृष्णाचं नाव आहे.
श्रीकृष्णाचं.
आता याच्यानंतर दाखवतो तुम्हाला याच्यापेक्षा सुद्धा अजून सुंदर व्हरायटी, भरपूर एकापेक्षा एक व्हरायटी आहेत आपल्याकडे. बघू शकता खूपच सुंदर असा कलर, शेवाळी कलर, मिलिटरी कलर,
शेवाली, हो, मिलिटरी कलर
हा.
मिलिटरी कलर, शेवाळी कलर, डिझाईन सुद्धा तशीच आहे त्या टाईपमध्ये. याच्यामध्ये एक हा पर्पल कलर आहे, हे बघा सिंगल कलर.
पर्पल.
याच्या बॅक साईडला सुद्धा माल याची सेम आहे.
माल आहे,
हा बघा हा शेवाळी कलर.
शेवाली कलर
याशिवाय ही दुसरी डिझाईन आहे लाईट कलरमध्ये,
लाईट कलर मध्ये.
सिंगल कलरमध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत.
अच्छा.
म्हणजे तुम्हाला व्हरायटी एवढे आहेत का बघायची गरज लागणार नाही.
गरज लागणार नाही.
खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत, एकापेक्षा एक भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत. यानंतर तुम्हाला याच्यापेक्षा अजून एक दुसरी डार्क कलरमध्ये ती सुद्धा व्हरायटी दाखवणार आहे. शिवाय फॅन्सीचा सुद्धा खूप सारा स्टॉक आहे माझ्याकडे, बघू शकता. यानंतर तुम्हाला जर अशी डिजिटल वगैरे पाहिजे असेल तर प्रिंटेडमध्ये डिजिटल वगैरे पण आहेत. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. याचा सुद्धा माल बघू शकता. हे बघा पूर्ण गट्टेचे गट्टे आहेत, सिंगल कलरमध्ये जेवढे पाहिजेत तेवढी व्हरायटी तुम्हाला एनी टाइम आपल्याकडे रेडी भेटेल. हे बघा सुंदर अशी व्हरायटी, कलर डिझाईन छान येणार. हे बघा ब्लाऊज पीस,
हा,
हा,
हा ब्लाऊज आहे.
तो ब्लाऊज काय
मटेरियल बघा किती सॉफ्ट आहे डिजिटलमध्येच.
सॉफ्ट आहे एकदम. हा.
किती व्हरायटी आहे, किती पीस आहेत बघा. हे बघा, आत्ता तुमच्या समोरच एक कस्टमरनी बघितलं, तुम्ही 100 साड्या घेतल्या.
हो, 100 साडी घेतल्या.
हे बघा, ही सुद्धा डिझाईन मस्त आहे डिजिटलमध्येच, सुंदर व्हरायटी. ब्लाऊज बघा, स्मॉल प्रिंट, पूर्ण डिजिटल.
कपडा भारी आहे, एकदम मऊ मऊ.
कसाही वापरा, कसाही धुवा, काय प्रॉब्लेम नाही. सुंदर व्हरायटी, खूप साऱ्या व्हरायटी आहेत. यानंतर तुम्हाला याच्यापेक्षा एक वेगळी डिफरंट व्हरायटी दाखवणार आहे, फक्त आणि फक्त 350 रुपयाला.
अच्छा,
350 रुपये,
खूप सुंदर अशी व्हरायटी. तर बघा ताई, हे बघा, खूप सुंदर व्हरायटी. डायमंडचा बुट्टा येणार, बॉर्डर आहे, मटेरियल पण सॉफ्ट येईल.
सॉफ्ट आहे.
एक साडी उघडून दाखवतो. सुपर डुपर जबरदस्त असं डार्क कलरमध्ये छान व्हरायटी आहे. बांधणी डिझाईन विथ लेरिया, फक्त आणि फक्त 350, 700 रुपयाला जोडी.
350 रुपये, 700 रुपये जोडी.
याचा स्टॉक बघू शकता, हा राणी कलर, हे बघा पूर्णच्या पूर्ण असे गट्टे लावलेले आहेत, स्टॉक पण आहे. हा मरून कलर खूप सुंदर आहे. त्यानंतर हा आकाशी बघू शकता, छान छान कलर्स आहेत, तिन्ही पण सुंदर कलर आहेत. तिन्ही कलरमध्ये तुम्हाला जेवढे पीस पाहिजेत 200, 400, 500 कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनशॉट द्या मला. शिवाय कस्टमर बोलतो आम्ही दुकानात गेल्यानंतर जास्त रेट सांगतात, कशाला सांगणार, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन या.
घेऊन या, बरोबर आहे.
आम्हाला सांगतात पंकज भाऊंचा व्हिडिओ बघितला, तुम्ही व्हिडिओमध्ये वेगळी सांगता किंमत, आम्हाला दाखवता, मग स्क्रीनशॉट द्या आम्हाला, तुम्हाला सेम टू सेम रेट देतो आम्ही, फरक काय देणार आहे.
हा, बरोबर.
ज्याला कुणाला सिंगल कलरमध्ये पाहिजे असतील तर आपल्याकडे सर्वोत्तम पर्याय हा एकच आहे, द्वारकाधीश साडी सेंटर पनवेल.
पनवेल
खूप साऱ्या व्हरायटी आहेत, तुम्ही बघू शकता. पूर्णच्या पूर्ण 3 गोडाऊन अखंड भरलेले आहेत. काठपदर फॅन्सीची व्हरायटी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवली नाही, त्याच्यामध्ये सुद्धा सिंगल कलर आहेत, खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तर लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा.
व्हिजिट करा.
स्क्रीनवर माझा नंबर दिलेलाच आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर व्हिजिट करा. धन्यवाद.
धन्यवाद. चला, या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटल्या त्या म्हणजे एका कलरमध्ये खूप साऱ्या साड्या.
खूप साऱ्या, हा म्हणजे सिंगल कलरमध्ये खूप सारा स्टॉक आलेला आहे. गणपती आलेत, रक्षाबंधन आलाय, श्रावण महिना सुद्धा.
रक्षाबंधन आले आणि श्रावण महिना सुरू झाला की आपले सण पण सुरू झाले.
हा.
आणि आपल्याला माहिती आहे आपण कार्यामध्ये एका कलरमध्ये खूप साऱ्या साड्या घेतो.
हो,
सो स्टॉक तर तुम्ही बघितलात, म्हणजे काय कमी नाही इथं स्टॉकचे.
खूप सारा स्टॉक आहे आणि नवीन नवीन प्रिंट सुद्धा आहे. आणि या म्हणजे कपडा पण एवढा भारी आहे, एकदम सॉफ्ट. प्रत्येक साडीचा कपडा सॉफ्ट आहे.
सॉफ्ट. हा, आणि ह्यावेळी दुकानातला कमी, गोडाऊनचा जास्त ब्लॉगमध्ये दाखवलाय, कारण जास्त करून साड्या हे बघा गोडाऊन मध्येच ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळं आम्ही गोडाऊन आज रिव्हील केला पूर्णपणे, जेणेकरून तुम्ही या आणि एका कलरमध्ये साड्या घेऊन जा.
नक्की. हो. हो.
आणि रेट तर तुम्हाला शेटने सांगितलेच आहेत, त्याच रेटने तुम्हाला मिळतील.
घेऊन जा. हं.
जर नाही मिळेला तर नक्की कमेंट करा, आम्ही शेटला कॉल करू आणि विचारू की हां या
आणि तुम्ही सुद्धा स्क्रीनशॉट घेऊन या, म्हणजे तो रेट ते जरी डोक्यातून गेला असेल तरी पण ते रेट लावतील.
गेला असेल तरी पण स्क्रीनशॉट मारा किंवा स्क्रीन रेकॉर्डिंग करा, तेवढा भाग शेटला दाखवा आणि बोला.
हं.
सो चला नक्की विजिट करा द्वारकाधीश.
नक्की व्हिजिट द्या. जर तुम्हाला साड्या घ्यायच्या नसतील तरी फक्त व्हिजिट करून जा आणि साड्या समोरून बघा.
हां बघा. सो नक्की विजिट करा द्वारकाधीश साडी सेंटर. मी त्यांचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. सो चलो बाय बाय.